नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज आहे हनुमान जन्मोत्सव आणि हनुमान जन्मोत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज मी दुपारपासून ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. माझ्या आवाजावरून तुम्हाला समजत असेल माझी तब्येत पूर्ण खराब आहे, पण मला तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये ब्लॉग द्यायचा आहे आणि त्याच्यामुळे मग मी आत्ता स्टार्ट केलेला आहे ब्लॉगला. तर तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना.
आज मी व्लॉग दुपारच्या वेळेला स्टार्ट केलेला आहे आणि दुपारच्या वेळेला मी काय काय कामं करते किंवा दुपारच्या वेळेला फ्री असल्यावरती माझी काय कामं चालू असतात हेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी पहिला टी व्ही लावून घेतला. टी व्हीमध्ये गाणी किंवा मग कानामध्ये हेडफोन घालून काम करण्यात जी मजा आहे ना दुसरी कशातच नाही आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे मग मी टी व्हीला गाणीऐवजी मी जे व्लॉग असतात ते व्लॉग लावले आणि मला कोमल व्लॉ कोमल आणि बॉबचे जे व्लॉग असतात ना ते मला खूप आवडतात आणि खूप छान त्यांची केमिस्ट्री आहे, मस्त आहे, त्यामुळे मी ती बघत राहते रोज डेली. तर आज मी दुपारी साफसफाईला सुरुवात केलेली आहे आणि कसं आहे ना, आता उन्हाळा असल्यामुळे ना आपण कितीही साफसफाई केली ना तरी घरामध्ये धूळ हे येतच असते. कितीही आपण स्वच्छ ठेवा, कितीही आपण आपलं घर चांगलं ठेवा, तरी पण ती आपल्या घरामध्ये धूळ ही येणारच आहे आणि हे ठरलेलंच आहे. तर आता इथं मी ना जे स्विच आहे ना तिथं ज्या प्लग वगैरे खोचलेल्या असतात ते पण मी ना क्लीन करून घेत असते. त्याच्यावरती सुद्धा धूळ चढलेली असते, तिथे चार्जर पण आहे. तर आता हे पुसता पुसताना टी व्ही ऑफ झाला आणि हे असंच होतं, ती पिन थोडीशी ढिली आहे त्याच्यामुळे ना लगेच टी व्ही बंद होतं आणि मागचं जे वायफायचं कनेक्शन आहे ना ते पण बंद होतं. त्याच्यामुळे तिथे लाईट लागली की नाही ते पण पाहावं लागतं, कारण इकडं पिनसारखी हलली ना की तिकडं ते बंद पडतं. तर ती पिनच अशी सैल पडलेली आहे, बहुतेक चेंज करावी लागणार आहे ती पिन. तर आता टी व्ही तर झाला आहे चालू, पण मागचं वायफायचं कनेक्शनच चालू होत नव्हतं, त्याच्यामुळे ना पिन मला व्यवस्थित लावणं गरजेचं होतं. कारण ना मला कोणतंही काम करत असताना टी व्ही चालू लागतो किंवा मग गाणी तरी पाहिजे, तेव्हा माझी कामं खूप पटापट होतात.
आणि मनसुद्धा लागतं आपलं कामामध्ये आणि दुसरा विचार येत नाही, कारण आपण तेव्हा गाणी ऐकण्याच्या मूडमध्ये असतो किंवा मग काहीतरी पाहण्याच्या मूडमध्ये असतो, त्याच्यामुळे आपलं कामसुद्धा ना पटपट होतं. आणि माझं तर असंच आहे, कोणाकोणाचं असं होतं. तर टी व्ही तर चालू होईना झाला आहे, तर परीला म्हटलं काय झालं आहे, असं काय होतं, तर परी म्हटली मम्मी नीट बघ चालू झाला आहे. तर परत बघितलं तर चालू झाला होता. तर आता मी पुन्हा क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे आणि सगळं मला पुसायचं होतं, जा सोफा वगैरे सगळा झटकायचा होता. आणि परी काय करते, एखादी वस्तू घेतली ना तर तिचे हेअर बेल्ट वगैरे असतात किंवा कंगवा वगैरे असतो, ते सगळं घेती आणि तिथल्या तिथंच ठेवती, त्याच्यामुळे मला ते सगळं व्यवस्थित जागेवर ठेवावं लागतं. तर आता मी ना सगळी सोफ्याची क्लिनिंग करून घेते, एकदम डीप क्लिनिंग म्हणू शकताय सोफ्याची, इतकी बी जास्त नाही पण डीप क्लिनिंग वरच्यावरती करणार आहे मी, कारण हा ब्रश मला प्रचंड आवडतो आणि ह्याच्याने ना खूप छान क्लिनिंग होते. तर तुम्ही पाहू शकताय एकदम ह्याचे ब्रिसल्स तर आहे ना खूप असे सॉफ्ट आहेत आणि खूप छान प्रकारे ह्याने ना सोफा क्लीन होतो. आणि सोफ्यावरची जर आपले जे केस असतात ना ते जर काही चिकटले वगैरे असतील किंवा धूळ असेल ना तर ती खूप छान प्रकारे क्लीन होते, म्हणून मग मी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हा ब्रश वापरते. तर तुम्ही पाहू शकताय हा असा ब्रश आहे आणि हा ब्रश मी डीमार्टमधून घेतलेला आहे. जर तुम्हाला हा ब्रश हवा असेल तर तुम्ही डीमार्टमधून घेऊ शकता आणि तुमच्याकडे जर डीमार्ट नसेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. ऑनलाईनसुद्धा खूप अफोर्डेबल किमतीमध्ये हा ब्रश मिळतो. आणि खरं सांगते ट्रस्ट मी, जे आपले विंडोज वगैरे असतात ना त्याला जी नेट असते ती नेट पण इतक्या छान प्रकारे क्लीन होते ना, म्हणून खरं तर हा ब्रश मी घेतलेला आहे आणि खूप छान प्रकारे हे क्लीन होतं आणि मला तर खूप फायदा पडला आहे ह्याचा. तर आता पायपुसणी झटकता झटकता हातातून पडली <laughs> माझ्या. असंच असतं कधी कधी पटकन काम करायला गेलं ना की डबल काम वाढून जातं, असं होतं. कोणाकोणाचं असं होतं मला नक्की सांगा. तर आता सोफा वगैरे क्लीन करून घेतला आहे, छान तर दिसतंय. आणि आता मी सगळा झाडू मारून घेणार आहे आणि किचनमध्ये सुद्धा म्हणजे हे हा झाडू मारायचा माझ्या तिसरी वेळ आहे सकाळपासून आणि खूप खूप धूळ येत असते, खूप पसारा येत असतो, त्याच्यामुळे ना मला सतत सारखं असं झाडू मारावा लागतो, तेव्हा कुठे घर क्लीन राहतं आणि छान दिसतं. तर आता किचन पण लगे हात मी झाडू मारून घेणार आहे. आणि किचनवरती थोडीशीच भांडी होती त्याच्यामुळे ते काय घासायची नव्हती, दोन तीनच प्लेट्स होत्या आत्ता जेवण केलेल्याच्या. आणि आता हे सगळं झाडू वगैरे मारून घेतल्यानंतर बाकीची जी काही कामं आहेत ती पण तुम्हाला दिसणार आहे. आणि ह्या पायपुसण्या पाहताय तुम्ही, तर आता जवळजवळ पाच सहा दिवस झालं मी पायपुसण्या त्यात पु धुतल्याच नाही आहेत वॉशिंग मशीनमध्ये. आता मी ह्या उद्याच्याला पहिल्या वॉशिंग मशीनमध्ये मी किंवा संध्याकाळच्या वेळेला ना धुवून टाकणार आहे, कारण ह्या चार पाच चार पाच दिवसाच्या फरकावरती धुणं गरजेचं असतं. तर आता हे जे जे आपण घरामध्ये जे प्लांट्स ठेवतो ना, इंडोर प्लांट्स असतात, तर त्याला पण आहे ना वेळच्या वेळ पाणी घालणं गरजेचं असतं, नाहीतर ते पण सुकून जातात. आणि आता काय होतं, उन्हाळा असल्यामुळे ना खूप जास्त पाणी झाडांना पण लागत असतं. झाडांना दिवसातून तीन वेळा तरी थोडं थोडं पाणी घालावं लागतं. तर आता त्याला पण छानपैकी अशी आंघोळ घालायची आहे, म्हणजे ते पण छान टवटवीत फुलेल आणि छान दिसेल. तर आता मी घरामध्ये सुद्धा झाडू मारून घेते सगळीकडून. आणि ज्या जाळ्या वगैरे आहेत ना वरती सिलिंगवरच्या इकडच्या तिकडच्या, तर मी आठ दिवस झालंच त्या काढल्या होत्या, त्याच्यामुळे आता तिकडे काय फिरवत नाही, त्यामुळे फक्त आता खाली झाडूच मारून घेणार आहे. आणि जे दाराचे खाचे किंवा कोपरे असतात ना, त्याला काय होतं ना, धुळीमुळे ना अशा जाळ्या लटकलेल्या असतात किंवा मग थोडाफार तरी कचरा असतो. तर मी काय करते, झाडू मारता मारता माझं लक्ष असतं, त्याच्यामुळे मी असं झाडून ये ना वरच्या दिशेला थोडं का होईना फेरफटका मारते, म्हणजे जे आपलं डोअर आहे ना ते पण क्लीन होतं आणि स्वच्छ होतं. तर आता तुम्हाला दिसेलच, तर मी आता वरच्या दिशेने सुद्धा झाडू मारते आणि दाराच्या खाचांना पण मारते, जेणेकरून स्वच्छ राहील आणि छान दिसेल आपलं घर. आ आणि काय होतं ना, आपल्या दाराची एंट्री जर म्हणजे स्वच्छ असेल, क्लीन असेल ना, तर घरात यायला प्रसन्न वाटतं. आणि माझ्या दाराची एंट्री खूप प्रसन्न आहे आणि छान आहे, त्याच्यामुळे मला खूप आवडतं माझं घर, खूप सुंदर आहे. तर झाडं पण मी लावलेली आहेत बाहेर, ह्या झाडांनासुद्धा मला पाणी घालायचं आहे. तर आता हे सगळंच आता मी झाडू मारून घेते. बाहेर पण भरपूर मोठा पॅसेज आहे, तर ह्या पॅसेजमध्ये सुद्धा मी झाडू मारते आता, कारण ना एकदा झाडू मारायला घेतला की मग मी पूर्णच झाडू मारून घेत असते. तर आता गॅलरी पण मी झाडून घेतलेली आहे. आणि त्यानंतर पाहू शकताय तुम्ही की मी सोफ्यावरती जे कवर अंथरते ना ते पण मी रात्रीच्या वेळेलाच वॉश करून टाकले होते आणि ते आता दुपारपर्यंत छानपैकी सुकलेले आहेत. आणि हे किचनचे कपडे आहेत, तर ती मी अशी बॉक्समध्ये ऑर्गनाईज करून ठेवलेले आहेत, जेणेकरून मला पटकन सापडतील किंवा परीला जरी आणायला सांगितलं ना तरी पटकन सापडतात तिला, त्यामुळे असं मी एका बॉक्समध्ये ऑर्गनाईज केलं आहे. तर आता हे कवर छानपैकी सुकलेले आहेत, हे पण आता मी काढून घेते. बाहेर तर आहे ना इतक्या उन्हाच्या झळ्या होत्या ना, ऊन तर इतकं आहे ना बाहेर की जावंसं वाटत नाही. कशी शेतातली लोकं कामं करत असतील किंवा कशी अशी कॉ कॉन्ट्रॅक्टची कामं करत असतील लोकं, हा विचार पडतो मला. आपल्याला घरात बसून इतकं ऊन लागतं, त्यांना किती लागत असेल ऊन. तर आता हे सगळे कवर वगैरे मी चढवते आता सोफ्यावरती आणि खिडकी पण मी आता ओपन केलेली आहे, जेणेकरून या फ्रेश हवा येईल घरामध्ये आणि छान वाटेल. जेव्हा आपण आहे ना आपल्या घराची दारं खिडक्या सगळी ओपन ठेवतो ना, त्यावेळेस आपल्या घरामध्ये ना खूप छान आणि शुद्ध हवा येत असते आणि फ्रेश वाटतं घरामध्ये, मला तर वाटतं फ्रेश. आणि जास्त ते अंधार करून बसणं किंवा पडदा लावून बसणं ते मला नाही आवडत आणि ते चांगलं पण वाटत नाही. घरामध्ये अजिबात फ्रेश हवा येत नाही आणि घरामध्ये असं सारखं कोंदट वातावरण राहतं आणि त्याच्यामुळे काय होतं ना, आपण आजारी पण पडतो. मी पहिलं तसंच करायचे, मला कवर्स वगैरे जास्त आवडायचे, त्याच्यामुळे मी पडदे वगैरे सगळे लावून घ्यायचे. पण आता समजले की ते आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे, त्याच्यामुळे फ्रेश हवा आपल्या शरीरासाठी मिळणं गरजेचं आहे. आणि असं दारं खिडक्या ओपन ठेवायच्या, म्हणजे घरात ऑक्सिजन पण खूप सारा पुरवला जातो आणि आपल्याला पण भेटला जातो. तर आता हे जे रूम फ्रेशनर आहे ते पण मी आता चालू करून ठेवलेलं आहे, जेणेकरून घरामध्ये ना फ्रेश वाटेल, सगळीकडे ह्याचा स्मेल छान येईल. मनी प्लांट पण पाहिलं मी, त्याला पाणी भरपूर आहे का, तर पाणी होतं कारण मी कालच चेंज केलेलं आहे. तर आता मी हे संत्री वगैरे खाते किंवा परीला देते ना सोलून, तर त्याच्या साल मी अजिबात फेकून देत नाही, त्या साल मी अशाच ठेवते आणि त्या वाळवून ठेवते आणि त्याची मग नंतर मी पावडर करून ठेवते.
त्या पावडरचे खरंच खूप उपयोग आहेत आणि जेवढं विटॅमिन सी आपल्याला बाहेरून आपण प्रोडक्ट आणतो ना त्या प्रोडक्टमध्ये भेटत नाही, एवढं विटॅमिन सी ह्या सालांमध्ये असतं. त्याच्यामुळे मग मी हे सालं अशी वाळवून त्याची पावडर करून नंतर ती चेहऱ्याला फेसपॅक म्हणून लावत असते. खरंच ट्रस्ट मी, इतका छान फायदा पडतो ना ह्याने आणि खूप छान प्रकारे आपला चेहरा ग्लो करतो. तर आता एवढं सगळं काम केल्यानंतर मला तहान पण लागली होती, तर मी मध्ये मध्ये पाणी पण पित असते, कारण आता उन्हाळा आहे, शरीर आपलं हायड्रेट ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे मध्ये आधी असं पाणी प्यायचं असतं. तहान लागली तरी प्यायचं, नाही लागली तरी प्यायचं, पण पाणी प्यायचं. तर मी आता बाहेर झाडांनासुद्धा पाणी घालून घेते, कारण झाडांचं पण कसं असतं ना की लगेच सुकतात आणि त्यांना पण पाण्याची गरज असते. आता मी सकाळच्या वेळेलाच पाणी घातलं होतं थोडंसं, तरी पण झाडं लगेच सुकली होती. म्हटलं आता लगे हात आपण झाडांना थोडंसं पाणी पण घालून घेऊया. आणि काय झाले ना, माझी स्प्रे बॉटल खराब झालेली आहे. मला डीमार्टमध्ये गेल्यानंतर आणायची स्प्रे बॉटल ह्या झाडांना स्प्रे करण्यासाठी, किंवा मनी प्लांट पण खूप छान आला आहे माझा, त्याच्यासाठी स्प्रे करायला. तर झाडं खूप छान राहतात आणि धु जसं की आपण धुतो आणि असं आपण झाडांना धुतलं ना की माती वगैरे खाली पडते किंवा दुसऱ्याच्या अंगणामध्ये पाणी जातं, तर स्प्रेने काय होतं छान प्रकारे धुतलं पण जातं, म्हणून मग स्प्रे छान काम करत असतो. तर आता सगळ्या झाडांना पाणी घालून झालेलं आहे. ऑलमोस्ट माझी दुपारची सगळी कामं झालेली आहेत आणि आता दुपारची वेळ हा मी टाईम आहे आणि मी मला मला थोडासा स्वतःसाठी का होईना थोडा वेळ देत असते, जेणेकरून माझं शरीर चांगलं राहावं, चांगला मा माझी जी स्किन आहे ना ती चांगली ग्लो करावी, छान दिसावं, यासाठी मी थोडंसं फ्रूट पण खात असते. आणि परीला पण संत्री खाण्याची खूप इच्छा झाली होती, तर म्हटली मम्मी मला संत्री सोलून दे, तिला पण संत्री सोलून देते. आणि संत्र्याची सालसुद्धा मला पुन्हा वाळवायला ठेवायची आहे, जेणेकरून आहे ना त्याची खूप सारी पावडर बनेल आणि मला जवळजवळ ना एक दोन महिने किंवा दोन तीन महिनेच जाते ही. चार पाच संत्र्यांची साल आपण सोलून अशी ठेवली ना की चार पाच महिने आपल्याला जाते. तर मी टी व्ही बघत होते आणि ह्याच्यामध्ये बॉबन कोमलचं ना भांडण चालू होतं आणि इतकं इंटरेस्टिंग होतं ना, मला खूप हसू येत होतं. तर कोमल म्हणत होते तू मला भरवलंच का नाही, तू मला भरवलंच न का नाही. तर लई म्हणजे इतकी त्यांची केमिस्ट्री छान आहे ना, मला खूप आवडते. त्यामुळे मी ती बघत बघत एन्जॉय करत होते आणि छान वाटत होतं मला, कारण तो माझा मी टाईम असतो, त्याच्यामुळे माझं असं काम चालू असतं दुपारच्या वेळेला. आणि ज्या आपल्याला गोष्टी आवडतात, ज्या गोष्टी आपण आप आपल्याला छान वाटतात, आपलं मन ज्या गोष्टींमध्ये प्रसन्न राहतं त्या गोष्टींमध्ये आपण रमून राहिलं पाहिजे. तर आता मी एक अशी प्लास्टिकची बरणी घेतलेली आहे आणि ह्या प्लास्टिकच्या बरणीमध्ये मी आरोचं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी हे संत्र्यांचे साल टाकणार आहे आणि ह्याचं मी रूम फ्रेशनर बनवणार आहे. ट्रस्ट मी, इतकं छान रूम फ्रेशनर होतं ना, घर एकदम भारी वाटतं. घरामध्ये हे जर फ्रेशनर आपण वापरलं ना तर खूप छान स्मेल येतो. तर आता हे फ्रेशनर मी दोन तीन दिवस असंच ठेवणार आहे, जेणेकरून आहे ना खूप छान प्रकारे ते फ्रेशनर तयार होईल आणि नंतर मला यूज करता येईल. तर आता संत्री सोलून झाली आहे आणि परीन मी आता ती एन्जॉय करत करत ह्या व्हिडिओचा एंडसुद्धा करणार आहोत. आता भरपूर मोठा व्हिडिओ होत आहे, त्याच्यामुळे म्हटलं की आपण हा व्लॉग इथेच थांबूया, कारण खूप मोठा व्लॉग झाला ना की मग एडिटिंग करायला पण खूप मोठा प्रॉब्लेम होतो आणि जास्त मिनिटांचा व्लॉग झाला की मग ते खूपच मोठा लाँग व्हिडिओ होतो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथंच थांबवणार आहे. आणि संत्री खात खात आम्ही एन्जॉय करतोय दुपारचा मी टाईम. तर कसा वाटला तुम्हाला मैत्रिणींनो आजचा माझा हा व्लॉग आणि आजची माझी दुपारच्या वेळेची ही सगळी कामं? जर आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मैत्रिणींपर्यंत माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातसुद्धा विसरू नका. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती नक्की घेईल. तर चला भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.